सांगलीत आठ व नऊ फेब्रुवारीला ग्रंथोत्सवाचे आयोजन. SANGLI जिल्हा ग्रंथालय अधिकारी SANGLI कार्यालयामार्फत पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील स्मारक यु जुना स्टेशन चौक SANGLI येथे ग्रंथोत्सव दोन हजार तेवीसचे आयोजन दिनांक आठ व नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. या ग्रंथोत्सवाचे उद्घाटन कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. हा कार्यक्रम जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या ग्रंथोत्सवाचा जिल्ह्यातील अधिकाधिक ग्रंथप्रेमी, वाचक व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी अमित सोनवणे यांनी केलं. SANGLI ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस अंतर्गत ग्रंथदिंडी, लेखक वाचक संवाद, परिसंवाद, कवी संमेलन, चर्चासत्र, व्याख्यान, ग्रंथ प्रदर्शन व विक्री इत्यादी साहित्यिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. ग्रामीण व शहरी भागातील जनतेच्या वाचन संस्कृतीमध्ये वाढ व्हावी व ग्रंथप्रेमींना एकाच ठिकाणी विविध ग्रंथ प्राप्त व्हावेत यासाठी तसेच प्रकाशक व ग्रंथविक्रेता यांना ग्रंथविक्रीसाठी एकाच ठिकाणी आवश्यक ती सुविधा उपलब्ध व्हावी हा ग्रंथोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. ग्रंथांचा हा उत्सव सर्वांना प्रेरणादायी ठरणारा आहे. या ग्रंथोत्सवामध्ये जिल्ह्यातील तीनशे एकावन्न शासनमान्य शा सार्वजनिक ग्रंथालयांचे प्रतिनिधी, SANGLI शहरातील शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक, शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी, राज्यातील शासकीय मुद्रणालये, प्रशासक आणि ग्रंथविक्रेते इत्यादींचा सहभाग असणार आहे. या ग्रंथोत्सवाची सुरुवात ग्रंथदिंडीने होणार आहे. त्यानंतर उद्घाटन समारंभामध्ये ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने हे उपस्थितांना ग्रंथ, ग्रंथालय, साहित्य आणि वाचन संस्कृती या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, मी अमित सोनवणे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी SANGLI. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा अंतर्गत ग्रंथ महोत्सव दोन हजार तेवीस येत्या आठ फेब्रुवारी व नऊ फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. हा ग्रंथ महोत्सव पद्मभूषण कै वसंतदादा पाटील स्मारक या प्रांगणात होणार आहे. या ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. हा ग्रंथ महोत्सव दोन दिवसाचा असून या ग्रंथ महोत्सवामध्ये ग्रंथदिंडीपासून त्यानंतर उद्घाटन समारंभ, परिसंवाद, चर्चासत्र, कवी संमेलन, त्याचबरोबर तीनशे पन्नासावा शिवस्वराज्य अभिषेकानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील मूल्यांचा मागोवा याविषयी आपण एक व्याख्यान ठेवलेलं आहे. त्याचनंतर भारतीय संविधान आणि सामान्य नागरिक याविषयी देखील आपण व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. सार जिल्ह्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांसाठी मार्गदर्शन शिबिराचं देखील आपण आयोजन केलेलं आहे. या ग्रंथ महोत्सवामध्ये सुमारे पंचवीस बुक स्टॉल्स सहभागी होणार असून मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या ग्रंथ महोत्सवाचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा, या ग्रंथ महोत्सवामध्ये यावे, या ग्रंथ महोत्सवातील स्टॉलला भेटी देऊन या ग्रंथ महोत्सवातील जास्तीत जास्त पुस्तके खरेदी करून आपण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी सर्वांनी हातभार लावावा असे विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.